नमस्कार, Mahaenews मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी अगदी तेजीत आलेली आहे. सर्व पक्षीय उमेदवार आपापल्या परीने प्रचाराला लागलेले आहेत. किंबहुना उमेदवारी निश्चितीसाठी झालेली सगळी लगीनघाई आपल्याला पाहायला मिळते. याच परिस्थितीमध्ये भोसरी विधानसभा मतदारसंघातील प्रभाग क्रमांक एक मधून इच्छुक उमेदवार म्हणून ज्यांचं नाव समोर येतं ते म्हणजे गणेश मळेकर. गणेश मळेकर म्हणलं की हॉटेल व्यवसाय असो किंवा बांधकाम व्यवसाय असो, या क्षेत्रात एक यशस्वी उद्योजक आणि चिखली प्रभाग क्रमांक एक मधून प्रतिनिधित्व करणारे भारतीय जनता पार्टीचे इच्छुक उमेदवार आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. गणेशजी, आपलं Mahaenews मध्ये मनपूर्वक स्वागत.
नमस्कार, जय श्रीराम.
गणेशजी, आज आम्ही तुमच्याकडे पाहिलं की एक सिव्हिल इंजिनियर, उच्च शिक्षित उमेदवार म्हणून आम्ही तुमच्याकडे पाहतो. हॉटेल व्यवसाय असेल, बांधकाम व्यवसाय असेल, ही विनिंग यशस्वी केल्यानंतर आता राजकारणामध्ये आपण एंट्री करणार आहात. पण ही एंट्री करताना गणेशजींबाबत त्यांची राजकीय कौटुंबिक पार्श्वभूमी काय आहे हे माझ्यासह प्रभागातल्या नागरिकांना पडलेला प्रश्न आहे. काय सांगाल आपल्या पार्श्वभूमीबद्दल?
मी एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील नागरिक आहे. माझे आई वडील ह्या गावामध्ये ग्रामपंचायतीच्या काळामध्ये राजकीय क्षेत्रात त्यांनी अनेक वर्ष कार्य केलेले आहे. माझ्या आई ह्या गावच्या सरपंच राहिलेल्या आहेत. माझे वडील ग्रामपंचायत सदस्य होते आणि लहानपणापासूनच मी त्यांचं कार्य बघत असताना मी सामाजिक क्षेत्रात जुडल्यामुळं मी आजपर्यंत अनेक नागरिकांशी जो संपर्क आला तर त्या संपर्काच्या जीवावरतीच मी आजपर्यंत माझं एक ह्या प्रभागातील उमेदवार म्हणून समोर येण्याचा प्रयत्न केलेला आहे.
नक्कीच आपला आपण जसं सांगितलं की जनसंपर्क हा प्रचंड आहे आणि त्या जनसंपर्काच्या मुळेच पक्षांनी किंवा तुमचे जे नेते आहेत आमदार महेश लांडगे यांनी आपल्याला इच्छुक म्हणून मैदानात उतरवलेलं आहे. आता राजकीय पार्श्वभूमी सांगत असताना आपण या चिखली गावचा एक भूमिपुत्र म्हणून त्या चिखली गावच्या भूमिपुत्राच्या संदर्भातली एक भावना आम्हाला कळणं गरजेचं आहे, त्याबद्दल काय सांगताय?
खरं तर मला सांगायला अभिमान वाटतो मी ज्या गावामध्ये जन्मलो, वाढलो, तिथल्या प्रत्येक नागरिकाला आणि प्रत्येक भूमिपुत्राला अभिमान वाटावा असा क वर्ग तीर्थक्षेत्राचा दर्जा माननीय आमदार महेशदादा लांडगे यांच्या प्रयत्नातनं तो मिळालेला आहे.
हो,
आणि ती गावासाठी खरंच एक अभिमानाची गोष्ट आहे आज.
अभिमानाची बाब आहे खरंच. आणि ते म्हणजे त्या ठिकाणी टाळगाव चिखलीमध्ये संत तुकोबारायांचे टाळ ठेवले होते असं एक सांगितलं जातं, त्याच्याबद्दल काय म्हणजे?
संत तुकाराम महाराजांचे जे टाळ आज ज्या गावामध्ये ठेवले गेले आहेत ते म्हणजेच टाळगाव चिखली.
हम्म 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 हम्म. अरे वा.
आणि त्यांच्या टाळकरी जे होते त्या भजनी मंडळामध्ये त्यावेळेस जे काय असेल त्यापैकी संत मल्हारपंत कुलकर्णी हे चिखली गावातील रहिवासी होते.
हम्म हम्म. बरोबर आहे. हम्म हम्म हम्म. रहिवासी.
आणि संत मल्हारपंत कुलकर्णी यांच्या एक सोबत म्हणजे हे गावाचं एक नाळ जोडलेली आहे, जे आपण गावाचं नाव म्हणतो तर ते नाव पडलेले आहे टाळगाव चिखली.
बरोबर. ते म्हणजे त्याच्यावरूनच गावाचं नाव पडलंय असं थोडक्यात. म्हणजे मला वाटतंय की आमदार महेश लांडगे यांनी चिखलीमध्ये जे भारतातलं पहिलं भारतातलं पहिलं जगद्गुरू संत तुकाराम महाराज संतपीठ म्हणजे आध्यात्मिक आणि वारकरी शिक्षणाची संधी असलेलं पहिलं शिक्षण संस्था त्या ठिकाणी सुरू केली, आता ती चालू झाली. पण मला सांगा, मधल्या काळामध्ये संतपीठावरून अनेकदा राजकीय दृष्टिकोनातून आक्षेप घेण्यात आले, आरोप करण्यात आले, याबद्दल आपलं निरीक्षण काय आहे?
खरं तर संत पीठाची कल्पना
हम्म हम्म.
ही आदरणीय आमदार महेशदादा लांडगे ह्यांनी सुचवली होती.
बरोबर.
त्यात देखील अनेक राजकीय आरोप प्रत्यारोप झाले, पण त्यांच्या संकल्पनेतून आज हे टाळ संत विद्यापीठ जे उभारलं गेलेलं आहे,
हम्म हम्म हम्म.
तर एक त्यांनी जो विचार त्यावेळेस केला होता की टाळगाव शि चिखली ह्या गावामध्ये ते झालं पाहिजे ते, कारण की त्याला ती पार्श्वभूमीही जोडली गेलेली आहे.
झालं पाहिजे, पार्श्वभूमी आहे. बरोबर.
आणि त्यांनी संकल्पना मांडून आज तिथं जवळपास अठराशे विद्यार्थी शिक्षण घेत आहे.
क्या बात.
आणि मागील निवडणुकीमध्ये आमदारकीच्या वेळेस, विधानसभेच्या वेळेस विरोधकांनी म्हणा किंवा अजून कोणी नेते असतील त्यांनी जे त्या संचालक व्यवस्थापनावरती पण एक आक्षेप घेतला.
सं संचालकांवरती पण आक्षेप घेतला,
खरं तर जे कार्य चांगलं चालत असतं तिथं टीका होणारच.
असं व्हायला नाही पाहिजे.
अशा चुकीच्या भावनेतनं त्यांनी ते काही अनेक प्रश्न मांडले.
बरोबर.
पण आम आपले आमदार महेशदादा लांडगे यांनी वेळोवेळी तिथं ते संतपीठ हे कसं अति चांगली शिक्षण देता येईल विद्यार्थ्यांना ह्याच्यासाठी प्रयत्न त्यांनी केलेला आहे.
बरोबर. बरोबर आहे.
आणि त्यांच्या माध्यमातनं हे उभारलं, यात देखील आम्हाला गावाला खूप मोठा अभिमान आहे.
निश्चितच अभिमान असला पाहिजे, कारण महाराष्ट्रातलं नव्हे तर देशातलं पहिलं संतपीठ त्या ठिकाणी उभं राहतंय. आपण मघापासून चर्चा करत असताना दोन ते तीन वेळा आमदार महेश लांडगे यांच्या नावाचा उल्लेख केला. आमदार महेश लांडगे यांनी प्रभाग क्रमांक एक असेल किंवा चिखली परिसर असेल, या प्रभागात केलेली कामे अशी कोणती आहे की जी आता लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे, ज्यांच्या माध्यमातून लोकांनी तुमच्या पॅनेलवरती विश्वास ठेवला पाहिजे?
प्रथमतः सुरुवात तर आपण संतपीठापासूनच करूयात, कारण की तो सुद्धा एक गावाचा एक तुरा रवलेला आहे महेशदादांनी.
बरोबर, खरी गोष्ट आहे.
आपल्या इथं मूलभूत सुविधा देण्यासाठी हे प्रत्येक लोकप्रतिनिधीचं काम आहे.
बरोबर.
आणि त्याच माध्यमातून दादांनी जे काही अडीअडचणी आहेत, सगळ्यात मोठा प्रश्न तो म्हणजे पाण्याचा प्रश्न आहे.
बरोबर.
तर त्या संदर्भात बोलायचं झालं तर भामा आसखेड प्रकल्पातून शंभर एम एल डी पाणी आजपर्यंत आपल्या शहराला येत आहे.
बरोबर.
त्यातील उर्वरित टप्पा जो आहे तो एकशे टप्पा क्रमांक दोन एकशे सदुसष्ट एम एल डीचा जो आहे त्यात बंद पाईपलाईनद्वारे आपल्या शहराला पाणी पुरवठा होणार आहे.
टप्पा क्रमांक दोन, एकशे सदुसष्ट जलवाहिनी
खरं तर हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी आमदार महेशदादा लांडगे यांनी वेळोवेळी प्रशासनाला किंवा तिथल्या स्थानिक शेतकऱ्यांना जे काही मदत करून एकत्र येऊन हा प्रश्न जितक्या लवकरात लवकर मार्गी लावता येईल याचा प्रयत्न केलेला आहे.
बरोबर.
सध्या स्थिती पाह पाहता शंभर एम एल डी आपण तळवडे जलशुद्धीकरण केंद्र जे आहे तिथनं उपसा होतोय.
बरोबर. होय. आता ते जे जलशुद्धीकरण केंद्र जे आहे त्या जलशुद्धीकरण केंद्राच्या माध्यमातून मला वाटते चिखलीच असं नाही तर संपूर्ण समाविष्ट गावांना त्या याच्यातून पाणी पुरवठा होतोय.
हां, हा त्यात दादा म्हणजे त्यामध्ये सांगायचं झालं तर उदाहरणार्थ तळवडे, चिखली, मोशी, डुडुळगाव, चरवली ह्या भागासाठी तो एक जीवनदायिनी म्हणून असं म्हणूया आपण हा प्रकल्प उभारला गेलेला आहे.
चांगल्या पद्धतीने आहे. मला सांगा, त्या ठिकाणी आता वाहतूक कोंडी हा प्रचंड अडचणीचा विषय आहे. तर वाहतूक कोंडी सोडवण्याबाबत भारतीय जनता पार्टीच्या सत्ता काळामध्ये, म्हणजे आता तुम्ही भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहात, तर भारतीय जनता पार्टीचे दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस आणि त्यानंतरचा महाविकास आघाडीचा कार्यकाळ सोडला तर त्यानंतर पुन्हा महायुतीचं सरकार म्हणून आणि प्रशासकीय राजवट म्हणून भारतीय जनता पार्टीची जी अप्रत्यक्षपणे त्या ठिकाणी सरकार होती, सत्ता होती, अधिकार होती, निर्णय घेण्याची त्यांच्याकडे क्षमता होती, पण वाहतूक कोंडीचा प्रश्न अद्यापही पूर्णपणे सोडवता आलेला नाही.
त्याचं मुख्यतः कारण म्हणजे मी सांगेन तुम्हाला, भारतीय जनता पार्टीची सत्ता ही गेले फक्त पाच वर्ष आहे. दोन हजार सतरा पर्यंत म्हणजे दोन हजार दोन ते दोन हजार सतरा ह्या कार्यकाळामध्ये जे काही सत्ताधारी होते इथल्या प्रभागामध्ये, तर मी म्हणाल की त्यांचंही ते कर्तव्य होतं, त्यातनं वाढणारं जे त्यावेळेस त्यांना विजन होतं पाय असलं पाहिजे होतं की बाबा जर नागरिक वस्ती वाढतीये वाढतीये तर त्याच्या पॅरलल बाकीच्या जे काही डेव्हलपमेंट आहे रिलेटेड ते झाल्याच पाहिजे होत्या.
लोकवस्ती प्रचंड वाढते, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप झालं पाहिजे,
तर त्यांनी तो दृष्टिकोन ठेवला नाही, त्यामुळं आज त्यात खूप सारे ट्रॅफिकचे अडथळे म्हणा किंवा जी काही डेव्हलपमेंट आहे ती रखडलेली आहे. आणि फक्त गेले मागच्या पाच वर्षात त्याला कुठंतरी स्टार्टअप भेटलेला आहे. दादांच्या मार्गदर्शनाखाली जे नगरसेवक ह्या भागामध्ये काम करत होते त्यांनी निश्चित सुरुवात तर केलेली आहे, त्या गोष्टीसाठी सुरुवात केलेली आहे.
सुरुवात केलेली आहे. मला वाटतंय की मधल्या काळामध्ये चिखली आणि तळवडेशी संबंधित सात रस्त्यांचं, डीपी रस्त्यांचं काम सुरू करायचं असं काहीतरी आम्ही ऐकलं होतं.
पण काही ठिकाणी
त्या रस्त्यांची आता परिस्थिती काय आहे?
आता त्या रस्त्यांपैकी म्हणसाल तर चिखली सोनवणे वस्ती रोड जो आहे त्याचं काम सध्या तरी म्हणजे प्रगतीपथावर आहे. पाटील नगरचा अठरा मीटरचा डीपी रोड आहे, त्याचंही काम आत्ता चालू आहे. चिखली आकुर्डी रोड आहे तो तर म्हणजे एवढं ट्रॅफिक म्हणजे तिथं आज होतंय, त्याचं कारणच ते आहे की तो जो वहिवाटीचा रस्ता आहे तो मुळात गाव समाविष्ट पालिकेत झालं तेव्हापासून सत्त्याण्णव पासून आज आजच्या तारखेपर्यंत तो त्याच वहिवाटीचा राहिलेला आहे.
हम्म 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 एकोणीसशे सत्त्याण्णव पासूनच सांग. बरोबर.
तर वेळोवेळी पालिकेने त्या संदर्भात दखल घेऊन आमदार साहेब आपले महेशदादा लांडगे ह्यांनीही त्याचा पाठपुरवठा करून त्यात मार्ग काढण्याचा निश्चितच प्रयत्न केलेला आहे. मधल्या काळामध्ये प्रशासनाने देखील दादांच्या सूचनेनुसार तिथं जो शेतकऱ्यांचा बाधित प्रश्न जो होता तो मोठ्या प्रमाणात होता, तर त्याच्यात एक परतावा होता.
परतावा
त्यामध्ये एक सध्या चालू स्थिती पाहता
किंवा मोबदला असेल.
तो तीस मीटरचा रस्ता जो आहे तो चोवीस मीटर करून एक शेतकऱ्याच्या साईडनी, म्हणजे एक कसं म्हणतो आपण आता डेव्हलपमेंट म्हटलं की ते सगळ्याच गोष्टी सगळ्या वेळेस होऊच नाही शकत, तर त्यातनं खूप मोठा रिलीफ देण्याचा दादांनी प्रयत्न केला होता की ऍटलिस्ट तुम्ही चोवीस मीटर तरी आता करा म्हणून.
करा.
आणि त्या त्याच चोवीस मीटर करण्यासंदर्भात शिबिर भरवलं गेलं होतं, ज्यामध्ये शेतकऱ्यांना आवाहन केलं गेलं होतं की तुम्ही चोवीस मीटरला तरी ऍटलिस्ट सहकार्य करा म्हणून.
ओके, म्हणजे आता चोवीस मीटर जर रस्ता होतोय तर तिथली वाहतूक कोंडी बऱ्यापैकी सोडवता येईल असं तुमचं म्हणणं आहे.
माझं म्हणणे आहे, पण त्यात मुख्यतः अडचण अशी झालेली आहे की आता मळेकर कुटुंबांनी स्वतःहून त्यात पुढाकार घेऊन ती जागा अबपत्र भरून हँडओव्हर केलेली आहे.
अच्छा,
आणि जे इतर बाधित शेतकरी आहेत तर मी त्यावेळेस देखील त्यांना म्हणजे एक आपल्या भागाचं एक नागरिक म्हणून आवाहन केलं होतं की आपण सर्व मिळून हा प्रश्न सोडवणं खूप गरजेचं आहे, कारण की आपलं गाव समाविष्ट झाले सत्त्याण्णवला आणि त्याच वहिवाटीवर आज आपण त्याच रस्त्याच्या वहिवाटीवर आज देखील म्हणजे वाहतूक होतीये.
आवाहन केलं, सर्वांनी एकत्र बसून सोडवलं पाहिजे. म्हणजे सत्त्याण्णवला मला वाटते काही हजारात लोकसंख्या असेल किंवा मला वाटते अगदी ग्रामपंचायत असेल आणि
आणि खरं तर तो खूप मुख्य रस्ता आहे आज गावचा आपण जर पाहिलं तर.
मुख्य रस्ताच आहे.
हा,
आता लोकसंख्या पण प्रचंड वाढलेली आहे, बांधकामं वाढलेली आहेत, त्यामुळे वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी तिथं त्या ठिकाणी चोवीस मीटर रस्ता करण्याशिवाय पर्याय पण दुसरा दिसत नाही.
जे सत्ताधारी होते इथून मागच्या कार्यकाळामध्ये, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे एक तुम्ही लोकप्रतिनिधित्व करत असताना आपलं ठराविक विजन पाहिजे नाही. आज मी राजकारणात येतोय, गेले अनेक वर्ष मी सामाजिक कार्यातच सक्रिय होतो, पण कुठंतरी आपल्याला ह्या नागरिकांना सामाजिक कार्य करत असताना त्यांचे मूलभूत प्रश्न जर सुटत नसतील तर त्यांच्या आग्रह खातीर त्यांनी एक मला विश्वास दिला की तुम्ही आपल्या प्रभागातून ह्या निवडणुकीला समोर जात निधित्व करावं, आणि त्या माझ्या मतदारांच्या आग्रह खातर मी आज राजकारणात पदार्पण करतोय.
प्रतिनिधित्व करावं.
आणि तेवढाच विश्वास माननीय महेशदादा लांडगे यांनी माझ्यावर दाखवून आज मला प्रत्येक क्षेत्रामध्ये जे काही अडीअडचणी सोडवण्याचे प्रयत्न मी करत असतो त्याला पाठबळ पाठिंबा दिलेला आहे.
निश्चित, नक्कीच करत आहात. निश्चितच गणेशजी, मला सांगा की आता तुम्ही सांगितलं की रस्त्याचे प्रश्न आहेत, पाण्याचे पुरवठ्याचा विषय आहे, त्यानंतर महत्वाचा मुद्दा म्हणजे वीज समस्या पण आहे. तर वीज समस्या सोडवण्यासाठी आता त्या त्या ठिकाणी वीज पुरवठा सक्षम करण्यासाठी आपण काही संकल्प केला आहे का?
ह्यामध्ये देखील आम्ही एम एस सी बीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी माननीय आमदार आपले महेशदादा लांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली ज्या काही मीटिंग अरेंज केल्या होत्या त्यामध्ये प्रथमतः असं निदर्शनात येतंय की लोकवस्ती वाढलेली आहे, पण त्या स्वरूपात आपल्या इथं डी पी ज्या म्हणू जिथनं आपल्याला वीज पुरवठा होतो, म्हणजे ज्या काय पूर्वी कार्यरत आहेत त्याच्यावरती आज लोकसंख्या वाढली, त्या डीपी नाही वाढल्या म्हणजे आहे त्या डीपींवरती प्रचंड ताण लोड येतोय.
हो,
कुठंतरी लाईन बस्ट होतीये, कुठंतरी डीपीचे फ्यूजच उडतात आहे.
म्हणजे वीज ग्राहक वाढलेत आणि त्याची क्षमता नाही वाढली.
ग्राहक वाढले पण डीपी नाही वाढली. आता नुसत्या डीपी वाढून पण जमणार नाहीये, त्याला एक सबस्टेशन म्हणतो आपण की जिथनं मुख्य वीज पुरवठा होतो. आता तो पण चिखली तळवडे भागात आज जे काही इंडस्ट्रियल एरिया पण आहे आपल्यामध्ये, मग त्याला तो पुरवठा होण्यासाठी आज आपले आमदार महेशदादा लांडगे यांनी जो तळवडेमध्ये I think जेवढं मला माहिती आहे माझ्या माहितीनुसार एक सबस्टेशनला जागा ते प्रोव्हाइड करून देत आहेत आणि ते सबस्टेशन उभारल्यानंतर न त्याला पॅरलली खाली आपण जे यंत्रणा म्हणतो किंवा जे आता नुसतं डीपी उभारले म्हणजे त्याला काही लाईट जो पुरवठा होणार आहे तोही तेवढ्या प्रमाणात झाला पाहिजे केव्ही वॅटमध्ये क्षमतेमध्ये.
बरोबर, त्या परिसरातल्या क्षमतेने झाला पाहिजे.
तर ते सबस्टेशनचं काम माझ्या मते लवकरात लवकर सुरू होणार आहे.
म्हणजे तुम्ही महापालिका सभागृहात गेल्या गेल्या पहिलं सबस्टेशनचं काम मार्गी लावणार असं समजायला हरकत नाही.
निश्चितच मी तो प्रयत्न करणार आहे, कारण की प्रतिनिधित्व जर मला लोकांनी जर तिथं पाठवलं तर माझं काम पहिलं हेच राहणार आहे की नागरिकांच्या मूलभूत सुविधा ज्या काही आता प्रलंबित असतील त्याचं शंभर टक्के मी निरासरण करणं हे माझं कर्तव्य राहील आणि त्यात मी कुठेही कमतरता ठेवणार नाही, ही मला माझी स्वतःची खात्री आहे.
नक्कीच खात्री आहे. मला सांगा की आपण सांगितलं की वीज समस्या असेल, पाणी पुरवठ्याचा समस्या असेल किंवा वाहतूकची समस्या असेल, या व्यतिरिक्त मधल्या काळामध्ये आम्ही जो गणेश मळेकरांचा कार्यकाळ पाहिला आठ दहा वर्षापासून, तर गणेश मळेकरांनी कोविड महामारीच्या काळामध्ये प्रचंड काम केलं, त्याची कुठेतरी ही काही पोच पावती आहे का की आता आपण इच्छुक म्हणून लोकांच्या समोर चाललाय?
नाही, कोविड काळ तर खरं आपल्याला सर्वांना माहितीच असेल, आपल्या सर्वांना एक वेगळ्या विश्वात घेऊन जाणारा तो काळ होता.
हे सगळ्यांनाच संकटात
माणुसकी काय असते हे आपल्याला त्यावेळेस म्हणजे जे काय अनुभवलं आपण, तर एक नागरिक म्हणून जी काही माझं कर्तव्य जबाबदारी होती ती मला होईल तेवढी शक्य, जसं होईल तसं मी नक्की त्यात आग्रही होतो आणि होईल तेवढी मदत मी करण्याचा प्रामाणिक प्रयत्न त्यावेळेस केलेला आहे.
आणि त्यामुळेच लोकांचा संपर्क आणि लोकसमुदाय तुमच्या पाठीशी आहे असं एकूण दिसतंय. मला सांगा, शास्तीकर माफीचा निर्णय झाला, चिखली आणि परिसरातल्या अनेक मिळकती या शास्तीकर बाधित होत्या, त्या शास्तीकराचा ज्या वेळेला रद्द करा अशी भूमिका होती, ती तो निर्णय धोरणात्मक झाल्यानंतर तिथल्या लोकांना शास्तीकर माफीचा लाभ कसा झाला?
खरं तर मी ज्या प्रभागातनं आता उमेदवारी लढण्याचा जो माझा मानस आहे, तर त्यामध्ये काही भाग हा रेड झोनचा आहे आणि उर्वरित हा म्हणजे रेड झोन सोडूनचा भाग आहे.
संकल्प केलाय. बरोबर.
पण रेड झोनमध्ये डेव्हलपमेंट करत असताना प्रशासनाकडनं पण खूप दिरंगाई होत आहे, हे प्रथमतः मला दिसतंय आत्ता आत्ता जे काय मी चित्र पाहतोय.
बरोबर.
आणि त्यामध्ये
म्हणजे प्रशासकीय राजवट असल्यामुळे दिरंगाई होते असं म्हणायचं आहे आपल्याला.
हा म्हणजे आता नगरसेवकच कार्यरत नसल्यामुळे त्या पदावरती तर ते प्रशासनाकडनं खूप म्हणजे दुर्लक्षच होतंय सरळ सरळ.
बरोबर. प्रभागातला दुसरा सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे शास्तीकर. शास्तीकर हा त्या मिळकत धारकांवरती लादला होता आणि तो शास्तीकर आता माफ झाला आहे. त्याचा कुठेतरी फायदा भारतीय जनता पार्टीला होईल काय?
निश्चितच होणार आहे, कारण की नागरिकांना हे माहिती गेले माहिती तर आहेच, कारण की ते टॅक्स भरतात म्हणल्यावर शास्तीकर मुळात लागला कधी हा लय मोठा विषय आहे.
खरी गोष्ट आहे.
तो लागला गेलेला आहे दोन हजार सात साली. मग त्यावेळेस जे सत्ताधारी होते दोन हजार सतरा पर्यंत त्यांना का हा प्रश्न पडला नाही की आपल्या नागरिकांना हा जो लागलेला त्यांच्या मानगुटीवर जो बसलेला कर आहे हा त्याच्यातनं कुठेतरी दिलासा भेटला पाहिजे. त्याच्यातनं आपले आमदार महेशदादा लांडगे यांनी त्याचा ठोस पाठपुरावठा करून हा प्रश्न निकाली काढलेला आहे.
हो.
त्यामुळं नागरिकांनी देखील दादांना विधानसभेच्या वेळेस मोठ्या मतधक्क्याने दिलेला आहे.
हम्म. जनाधार दिला.
आणि निश्चितच त्यावेळेसही सरकार म्हणजे जे के राज्यात होतं ते भारतीय जनता पार्टीचं होतं आणि त्यांच्या कार्यकाळात हा प्रश्न मार्गिस्त लागलेला आहे.
गणेशजी, आपण आता प्रभागातल्या वेगवेगळ्या प्रलंबित विकास कामांवरती चर्चा केली, समस्यांवरती चर्चा केली, पण प्रभागातला एक सुज्ञ नागरिक म्हणून गणेश मळेकर आगामी पाच वर्षामध्ये काय व्हिजन घेऊन आमच्या समोर येणार आहेत हे ऐकायला आवडेल.
प्रथमतः पाणी, वीज, वाहतुकीचा प्रश्न आणि सर्वसामान्य नागरिकांना जे सोयी सोयी सुविधा प्रशासनाने जे पुरवल्या पाहिजे ह्या सर्व समस्या मी सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. आपल्या प्रभागातील जे डीपी रस्ते आहेत ते
बर.
जे आता सध्या सात रस्ते आपले आमदार महेशदादा लांडगे यांनी त्याचा पाठपुरवठा करून त्याचा शुभारंभ केलेलाच आहे, ते पूर्ण करण्याचं आणि उर्वरित जे डीपी रस्ते आहेत ते डेव्हलप करून आपल्या इथल्या नागरिकांचा वाहतुकीच कोंडीचा प्रश्न हा मिटवण्याचा मी प्रयत्न करणार आहे.
त्यासाठी तुम्हाला शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन काम करावं लागेल.
हो, नक्की. मी पण एक शेतकरी कुटुंबामधीलच एक व्यक्ती आहे. आपले आमदार महेशदादा लांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली त्याचा वेळोवेळी पाठपुरवठा करून जे आपल्या भागातील सोसायटी वर्ग आहे, बैठी घरं जे आहेत, इंडस्ट्रियल एरिया आहेत, ह्यांचे प्रत्येकाचे प्रश्न हे अनेक खरं तर वेगवेगळे आहेत.
आहेत.
जो सोसायटी धारक आहेत त्यांच्या नागरिक सुविधा ज्या त्यांना निगडीत आहेत त्या सोडवण्याचा आपण क्षमता आपण त्याला प्राधान्य देणार आहोत. त्याचबरोबर ज्या सोसायटी आहेत आमच्या इथे त्यामध्ये मुख्यतः कॉन्क्रिटिंग रस्ता होणं खूप गरजेचं आहे.
गरजेचं.
काही भागामध्ये म्हणजे मुख्यतः मोरेवस्ती परिसरामध्ये रस्ते वरती गेलेत आणि घरं खाली गेलेली आहेत.
घरांचे उमरे म्हणजे घरांपेक्षा
आज पावसाळ्यामध्ये तिथं एवढ्या प्रमाणात म्हणजे अक्षरशः घरात पाणी जाण्याचे जे काही प्रकार आपण म्हणतो हे झालेले आहेत. तर तिथं मुख्यतः रस्ते खोदून कॉन्क्रिटिंगकरण होणं गरजेचं आहे. लाईटचा जो प्रश्न आहे त्यामध्ये कसे आपल्याला त्यामध्ये डीपी ज्या काही वाढवता येईल त्याला जागा उपलब्ध करून देणं म्हणा, अंडरग्राऊंड तर आपल्या बऱ्याचशा ठिकाणी झालेलंच आहे, पण जे काही उर्वरित आहे त्या ठिकाणी ते होणं गरजेचं आहे. त्यातनं सुरळीत वीज पुरवठा म्हणजे आता होतो आणि ते होणंही गरजेचं आहे तेवढ्या प्रमाणात अंडरग्राऊंडचे. वाहतूक कोंडी ते आता आपल्या प्रभागामध्ये सर्वात म्हणजे मुख्य प्रश्न तो पण आहे. आता आपल्या प्रभागामध्ये सात डीपी रस्त्यांचं काम आमदार महेशदादा लांडगे यांनी सुरू केलेलं आहे.
बरोबर.
ते पूर्ण करण्याचं काम मी निश्चितच त्यांच्या मार्गदर्शनाखाली करणार आहे.
क्या बात आहे. गणेशजी, आपण या ठिकाणी आलात आणि गणेश मळेकर यांनी प्रभागातील चिखली आणि परिसर जो प्रभाग क्रमांक एक आहे त्या प्रभागातील वेगवेगळ्या मुद्द्यांवरती भाष्य केलं. ते पुढच्या पाच वर्षामध्ये काय करणार आहेत याच्यावरही त्यांनी आपलं मत या ठिकाणी नोंदवलं आणि निश्चितच गणेश मळेकर यांच्यासारखा सुशिक्षित आणि लोकांमध्ये वावरणारा, ज्याचा जनसंपर्क कमालीचा आहे असा उमेदवार या ठिकाणी भारतीय जनता पार्टीनं प्रभागामध्ये दिलेला आहे.
आगामी निवडणुकीमध्ये नागरिक मळेकरांच्या पाठीशी राहतील का किंवा त्याच्या अपेक्षा लोकांच्या गणेश मळेकर नगरसेवक झाल्यानंतर पूर्ण करतील का, हे पाहणं खूप औत्सुक्याचं ठरणार आहे. गणेशजी, आपण या ठिकाणी आलात, आमच्या स्टुडिओमध्ये मनमोकळ्या गप्पा मारल्या, त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो. आणि या निवडणुकीसाठी आपल्या प्रभागातील नागरिकांच्या वतीने आणि विशेषतः Mahaenews च्या परिवाराच्या वतीने आम्ही तुम्हाला सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.